कोपरगाव शहर व तालुक्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार भरवण्यात आला होता आमदार आशुतोष काळे हे निवडून आल्यानंतर आज सात जानेवारी रोजी पहिलाच जनता दरबार कोपरगाव तहसील कार्यालयात आयोजन करण्यात आले होते यावेळी कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांनी विविध विभागांच्या संदर्भात अनेक समस्या मांडल्या यात बहुतांशी समस्या ह्या महसूल वीज वितरण व नगरपालिका या विभागाच्या होत्या नागरिकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे तहसीलदार तसेच नगरपालिकेचे अधिकारी यांची मात्र उत्तर नसल्यामुळे मोठी गोची झाल्याचे बघवायस मिळाली आहे अनेक समस्यांचा पाऊस पडल्याने नागरिकांचा रोष दिसला अनेक नागरिकांनी समस्यांचा पाडा वाचण्यास सुरुवात केली अखेर प्रत्येकाला पुरेसा टाईम मिळत नसल्याचे लक्षात आल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी जनतेला आपण आपल्या समस्यांचे पत्र माझ्याकडे द्या मी व माझे कार्यालय या समस्या तुमच्या समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करू असे म्हटल्यावर समस्यांचे निवेदन देण्यासाठी नागरिकांनी अक्षरशः झुंबड उडवली होती यावेळी आणि हा हा म्हणता समस्याचा अर्जाचा ढीगच आमदार आशुतोष काळे यांच्या समोर जमा झाला होता यावेळी आगामी काळामध्ये आमदार आशुतोष काळे यांनी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी पुरेसा वेळ व अधिकाऱ्यांवर वचक निर्माण करणे हे महत्वाचे ठरणार आहे अन्यथा याचा उद्रेक झाल्यास नवल वाटू नये अशी सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे समस्याचा उपस्थित सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला यावेळी तालुक्याचे आमदार आशुतोष काळे म्हणाले की ज्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम वाटत असेल ते काम नागरिक अथवा इतर कोणीही त्या कामावर आक्षेप घेऊन ते बंद पाडू शकतात यावर आपण लवकरात लवकर कारवाई करू तसेच सर्व अधिकाऱ्यांनी समस्या घेऊन आलेल्या नागरिकांशी व्यवस्थित बोलावे चिरीमिरीच्या नावाखाली नागरिकांचे काम अडवून त्यांची अडवणूक करत असेल लाच मागण्यात येत असेल तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल कोणाचीही गय करण्यात येणार नाही असे देखील आमदार काळे यावेळी म्हणाले मात्र एवढे होऊनही यावर अधिकारी काय बोध घेतात कशा पद्धतीने परिस्थिती हाताळतात हे बघणे आता महत्वाचे ठरणार आहे दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर ही पहिली जनता दरबाराची बैठक आहे आणि मागच्या महिन्यामध्ये थोडासा सरकार स्थापन व्हायला विलंब झाला आणि म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं सा प्रशासनही थोडीशी स्पष्टता नव्हती का कसं काय कामकाज पुढे होणार कोण मंत्री काय कसं आणि नोव्हेंबर आणि ऑक्टोबर हाही महिना दिवाळी असेल निवडणुका असतील निवडणुकीची तयारी असेल सलग तीन साडेतीन महिने प्रशासन त्याच्यामध्ये बाकीच्या कामांमध्ये व्यस्त होती त्याच्यामुळं थोडंसं विस्कळीतपणा कामामध्ये आलेला आहे हे नाकारता येणार नाही त्याच्यामुळं बरेचसे कामं बऱ्याच डिपार्टमेंटचे त्या ठिकाणी नागरिकांचे प्रलंबित आहे आता परत एकदा ते रुटीनमध्ये ता आणून लवकरात लवकर कसं ते रुटीन बसेल लोकांचे प्रश्न जे प्रलंबित आहे गेल्या दोन तीन महिन्यापासून हे सुटण्यासाठी माझाही पाठपुरावा हो राहील आणि प्रशासन पण त्या पद्धतीने कामाला लागेल अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त केलेली आहे पुढचं जे काही जनता दरबार होईल तो डिपार्टमेंट वाईज घेतला जाईल एम एस सी बीचे बरेच प्रश्न आहे महसूलचे आहेत बाकीचे पंचायत समिती से असेल नगरपालिका असेल प्रत्येक परिसरामधले त्या त्या नागरिकांचे प्रश्न हे सार्वजनिक असतील व्यक्तिगत असतील हे सुटणं प्रत्येकाची अपेक्षा असते त्याच्यामुळं ते प्रश्न सोडवण्यासाठी योग्य त्यांना उत्तर मिळाली पाहिजे वागणूक मिळाली पाहिजे ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी हा जनता दरबार त्या ठिकाणी भरवला गेला आहे आता संख्या खूप लोकांची होती प्रत्येकाला काही तिथे आपले विषय मांडता आले नाही पण लेखी स्वरूपामध्ये बऱ्याच लोकांनी आपले अर्ज दिलेले त्याचा पाठपुरावा मी करेल आमचे सर्व पदाधिकारी करतील सर्व ऑफिसचे माझे प्रतिनिधी करतील जेणेकरून लवकरात लवकर प्रशासनाकडनं हे अडचणी सोडून घेता येतील आणि सुरळीतपणा मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न केला मागच्या काळात पाच वर्षामध्ये काम करत असताना अनेक अडचणी होत्या कोविडची अडचण होती सरकार आ, दोन वेळेस बदललं या सर्व अडचणी होत्या पण आता महायुतीचं सरकार भक्कमपणाने आलेलं आहे आणि पुढचे पाच वर्ष आपले कोपरगाव मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं जे मागच्या काळामध्ये होऊ शकले नाही ते कामं करायचे इरिगेशनचे बरेचसे कामं आपल्याकडनं होण्यासाठी आता नव्याने जलसंपदा मंत्री वि के पाटील साहेबांकडे जबाबदारी आलेली तेव्हा ती एक सकारात्मक बाब आहे आपल्या कोपरगाव मतदारसंघासाठी किंवा नगर जिल्ह्यासाठी हक्काचा माणूस त्या ठिकाणी आहे त्यांच्याकडनं भरपूर कामं करून घेता येतील त्याच्यासाठी माझा पाठपुरावा त्या ठिकाणी राहील आणि जनता दरबारमध्ये येत असताना किंवा एकंदरीतच कुठलंही कामकाज करत करायचं असताना ज्यावेळेस नागरिक अधिकाऱ्यांना भेटतात आ, मागच्याही काळामध्ये म्हटलं का त्याची भाषा व्यवस्थित असली पाहिजे एक काम कमी झालेलं चालेल परंतु सन्मानपूर्वक वागणूक प्रत्येकाला मिळाली पाहिजे ठीक आहे कोणाची परिस्थिती कशी कोण कुठल्या समाजातून येत आहे याच्यावरनं आपण एक, एक मनामध्ये कुठली गोष्ट न धरता तो एक माणूस आहे एक मनुष्य म्हणून त्याला वागणूक चांगल्या प्रकारची दिली गेली पाहिजे असा प्रयत्न सर्व कर्मचाऱ्यांनी करावा अशा प्रकारची सूचना दिलेली त्या पद्धतीने कामकाज होईल अशी अपेक्षा आहे जंत दरबारमध्ये सगळ्याच गोष्टी काही शक्य झाल्या नाही पण पुढे टप्प्याटप्प्याने सगळ्याच गोष्टी मार्गी लागण्यासाठी मी पाठपुरावा करेल एवढं निवडणुकीच्या काळानंतर अनेक ठिकाणी विकास कामे सुरू झालेली आहे रस्त्यांची काम सुरू झालेली आहे परंतु काही ठिकाणी अशा तक्रारी आल्या निकृष्ट दर्जाचं काम होतं अशा पद्धतीने तुम्ही ठेकेदार सूचना करणं काय सांगा नाही जिथं कुठं निकृष्ट दर्जाचं काम जर कोणाला आढळत असेल त्याच्याबद्दल नागरिकांनी सतर्क राहून ते काम थांबवलं तर त्याच्यात कुठलीही काही चुकीचं होणार नाही नगरपालिका असेल पी डब्ल्यू डी असेल यांना तर मी सूचना केलेलं आहे का आपले इंजिनियर असतील ठीक आहे आपल्याकडं फुल टाईम जरी इंजिनियर कोणी नसेल पार्ट टाईम जरी इंजिनियर असतील किंवा बाकीचे आपले इंजिनियर असतात यांनी प्रत्येक ठिकाणी जिथे काम चालू आहे तिथे व्हिजिट केली पाहिजे वेळच्या वेळी तिथला रिपोर्ट घेतला पाहिजे आणि वारंवार कुठल्याही एका कामासाठी निधी येत नसतो परत जे काही काम झालेलं आहे त्याला परत निधी यायला कालावधी लागत असतो तेवढ्या कालावधीसाठी तो रस्ता व्यवस्थित राहण्यासाठी जे काही करावं लागेल जे एस्टिमेट करणं गरजेचं आहे ते करण्यासाठी तुम्ही ग्राउंडवर गेलं पाहिजे काम होत असताना एस्टिमेटप्रमाणे होतं आहे का नाही ते बघितलं गेलं पाहिजे अशा प्रकारची सूचना सर्व डिपार्टमेंटला केलेली आहे त्या पद्धतीने काम त्यांनी करावी कुठेही काही चुकीचं जर आढळलं नागरिक म्हणून तुम्हाला जरी वाटलं पत्रकार म्हणून जरी तुम्हाला वाटलं तर निश्चितपणे माझ्या निदर्शनाचा आपण आणून त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी मी त्यांच्या बरोबर चर्चा करून ते काम व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्न करेल आपण जर बघितलं तर आता मकर संक्रांतीचा सण जवळ आहे माझ्यावर कायद्याने बंदी आहे तरी देखील मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होते वापर होते नाही तेच सूचना करेल का जिथे कुठे अशी विक्री होत असेल तर सर्व माल ताब्यात घेऊन ती विक्री थांबवावी जेणेकरून कुठल्याही नागरिकाला किंवा कुठल्याही जनावर असतील पक्षी असतील यांना त्रास होणार नाही तर पोलीस प्रशासन असेल नगरपालिका असेल या सर्वांनी त्या बाबतीमध्ये कारवाई करावी डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा